नमस्कार. पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील तर गुपचूप करा हा उपाय. पती पत्नीमध्ये वाद कटकटी होत असतील, पती सारखा चिडत असेल किंवा पत्नी चिडचिड करत असेल, या दोघांमध्ये सारखे भांडण होत असेल तर त्यांनी हा नक्की उपाय करावा. याने तुम्हाला सात दिवसात फायदा होईल. अगदी सोपी माहिती आहे आणि प्रभावशाली माहिती आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, आपण सर्वजण आजकाल बघतो की घरात पती पत्नीचं पटत नाही, सारखे घरात चिडचिड होत असते, भांडण होत असतात, कटकटी होत असतात, वादविवाद होत असतात आणि हे वादविवाद एवढे वाढतात की नाते तुटायचा विचार येऊ लागतो. असे वादविवाद सारखे घरात होत असतील तर मग भरपूर समस्या, संकटे उद्भवतात. नवरा व्यसनाच्या आहारी जातो, बायको टेन्शन घेऊन घेऊन खचत असते, मुलांकडे लक्ष दिले जात नाही, घरात अवदसा निर्माण होते. मित्रांनो, कटकटी असल्यामुळे घरात लक्ष्मीचा वास नसतो, त्यामुळे सुख समृद्धी समाधान आणि शांतता घरातून कायमची निघून जाते. म्हणून यासाठी आपण देवाच्या स्मरणात गेलो, देवाच्या आश्रयात गेलो तर आपल्याला नक्कीच याचा लाभ मिळतो. घरात पती पत्नीचं पटत नसेल, पत्नी वाद घालत असेल किंवा कटकटी होत असतील, पती सारखे चिडचिड करत असतील तर या दोघांमध्ये सारखे भांडण होतात तर त्यांनी हा उपाय करा. हा उपाय करण्यासाठी गुरुवारच्या दिवशी कडकडीत उपवास करावा. आता कोणी करावा तर हा उपवास पतीने किंवा पत्नीने दोघांमधून एकाने केला तरीही चालतो, दोघांनी केला तरीही चालतो. मित्रांनो, ज्याला या समस्या जास्त असेल त्यांनी हा उपाय नक्की करा. जर दोघेही सहमत असतील तर दोघांनीही उपाय करण्याची इच्छा असेल तर गुरुवारच्या दिवशी कडकडीत उपवास नक्की करावा. या दिवशी काही खायचे नाही, चहा, नारळ पाणी किंवा पाणी चालेल, पण काही खाऊ नका. सूर्यास्ताच्या वेळी दत्ताच्या मूर्तीसमोर कोणतेही एक फळ नैवेद्य म्हणून दाखवावे. सौभाग्याची प्रार्थना करावी आणि सूर्यास्तानंतर तुम्ही उपवास सोडावा. उपवास सोडताना तुम्ही सगळं काही खाऊ शकता, पण फक्त शाकाहारी जेवण करा. मित्रांनो, जर तुमच्या घरात सुद्धा समस्या असतील, पती पत्नीचं पटत नसेल, घरात सारखे वादविवाद भांडणे होत असतील तर गुरुवारच्या दिवशी स्वामींचा हा उपवास करायचा, काही खायचे नाही, पाणी हे तुम्ही पिऊ शकता. मग आपण सूर्यास्त झाल्यानंतर उपवास सोडावा. असे कडकडीत अकरा गुरुवारचे उपवास तुम्ही करावेत. अकरा गुरुवार उपवास केल्यानंतर तुम्ही बघाल चमत्कार, तुम्हाला दिसेल पती पत्नीमध्ये वादविवाद भांडणं कायमचे नाहीसे होत आहे. तर मित्रांनो, अगदी सोपा उपाय आहे, एकदा नक्की करून पहा, याची नक्कीच तुम्हाला प्रचिती येईल. आणि आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.